तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
गेल्या 2 दिवसांपासून शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पाऊस आणि गंगापूर धरणातून पाण्याचा होत असलेला विसर्ग यामुळे गोदावरी नदीपात्रात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांनी आता अधिक सावध होणे आवश्यक आहे, कारण रामकुंड परिसरातून 29 वर्षीय युवक पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली आहे. आईच्या डोळ्यादेखतच सदर युवक वाहून गेल्याने आईने टाहो फोडला. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेत एका 3 वर्षीय मुलीला वाचवण्यात जीवरक्षकांना यश आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार यज्ञेश पवार वय वर्षे 29 राहणार ओझर असे पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या युवकाचे नाव आहे. तो महावितरणमध्ये इंजिनियर म्हणून कार्यरत होता. भुसावळ येथे नेमणूक होती. तो नीळकंठेश्वर मंदिर येथे कालसर्पयोग पूजेनिमित्त आला होता. यावेळी गोदावरी नदीत पूजन करताना पाय घसरून नदीत पडल्याने तो वाहून गेला. यावेळी त्याची आई देखील त्या ठिकाणी उपस्थित होती. यावेळी डोळ्यात देखतच आपला तरणा बांड मुलगा वाहून गेल्याने तिने एकच टाहू फोडला. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत असून सदर युवकाचा शोध घेण्यासाठी प्रशासनाकडून युद्धपातळीवर शोध मोहीम राबवली जात आहे. दरम्यान या घटनेनंतर प्रशासनाला जाग आली असल्याचे चित्र दिसून येत असून गोदावरी नदीत जलस्तर वाढत असताना प्रशासनाने आधीच जी खबरदारी घेण्याची गरज होती त्यात प्रशासन कमी पडल्याचे दिसून येत आहे. दरम्यान या घटनेनंतर मात्र प्रशासनाने नागरिकांना दाखवण्यासाठी तातडीने पावले उचलल्याचे दृश्य निर्माण केले आहे. नागरिकांनी नदीच्या पात्रात जाऊ नये आणि तीरावर सुद्धा जाणं टाळावं असं आवाहन Janmat_Marathi वृत्तवाहिनीच्या माध्यमातून केलं जात आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.